नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. निवडणुका जाहीर झाल्या, उमेदवारी न नाही मिळाली किंवा एकतर कुठल्याही कारणानं एखादा कार्यकर्ता, एखादा नेता पक्षावर, पक्षाच्या वरिष्ठांवर आणि ज्यांची पक्ष पक्षावर पकड आहे त्यांच्यावर नाराज होतो आणि तो मग पक्षाचा त्याग करतो. आजही तसंच घडलं आहे. धाराशिव शहरातील माजी नगराध्यक्ष राहिले, अनेक वर्षे नगरसेवक असलेले, पूर्वी राष्ट्रवादी, त्यानंतर राष्ट्रवादीचे सर्वे सर्व असलेले डॉक्टर पद्मसिंह पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी भाजपत प्रवेश केल्यानंतर त्यांच्याबरोबर भाजपत गेलेले दत्ता बंडगर, त्यांचे चिरंजीव दिनेश बंडगर आणि त्यांचे काही सहकारी यांनी भाजपत प्रवेश, ते भाजपत सामील झाले. मात्र कालांतराने त्यांनी भाजपचा त्याग केला आणि त्यांनी शिवसेना पक्षात पक्षाशी घरोबा केला. पुढे शिवसेनेत फूट पडली तरीही दत्ता बंडगर शिवसेनेचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात राहिले. यावेळी नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांच्या दत्ता बंडगर यांच्या पत्नी किंवा सुनबाई किंवा मुलगी या तिघींपैकी कोणाला तरी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी द्यावी अशी त्यांची मागणी होती आणि त्यातही दत्ता बंडगर यांच्या पत्नींना उमेदवारी द्यावी असा त्यांचा मागणी होती, आग्रह होता. त्यांच्या पत्नीनं पक्षाकडे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळावी म्हणून मुलाखत पण दिली होती. मात्र इथं त्यांचा सेनेतला कार्यकाळ सोमनाथ गुरव यांच्यापेक्षा कमी पडला. सो धडपडे सोमनाथ गुरव यांच्या पत्नींना ओमप्रकाश राजे निंबाळकर, कैलास घाडगे पाटील, माजी नगराध्यक्ष आणि शिवसेना सहसंपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर यांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी ही सोमनाथ गुरव यांच्या पत्नीनं त्या दिवशीपासून तसे दत्ता बंडगर आणि त्यांचे चिरंजीव दिनेश बंडगर नाराजच होते. मग यातून ते त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आणि आज त्यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, भाजपचे इतर मान्यवर नेत्यांसोबत भाजपत प्रवेश केला. दिनेश बंडगर यांच्याकडे जिल्हा संपर्क प्रमुख हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पद होतं. तसा दिनेश बंडगरांचा आणि दत्ता बंडगरांचा शहरात दांडगा संपर्क आहे. त्यांच्या सर्वच पक्षाशी त्यांची सलोख्याचे संबंध आहे. त्यामुळं साहजिकच येऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीत धाराशिव शहराच्या मर्यादित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद थोडी थोडी फार का होईना क्षीण झालेली आहे आणि त्या त्यामुळं आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या सो गुरव यांना विजयी करण्यासाठी कष्ट घ्यावे लागणार हे मात्र तेवढं खरं तेवढंच सत्य आहे. तसं पाहिलं तर भाजपनं या निवडणुकीसाठी त्यांचे युवा अध्यक्ष असलेल्या राहुल काकडे यांच्या पत्नींना उमेदवारी दिली आहे. काकडे आणि बंडगर एकत्र आल्यामुळं एका विशिष्ट समाजातील मतं ही भाजपकडे झुक झुकतील असा भाजपचा अंदाज आहे. आता नेमकं काय होतं, बंडगर कुटुंबियांचा पक्ष पक्ष घरवापसीमुळं भाजपला खऱ्या अर्थानं बळ मिळतं का आहे तेच बळ कायम राहतं हे तीन डिसेंबरला धाराशिव शहरवासियांना आणि तसंच याकडे जरा उत्सुकतेनं पाहणाऱ्या धाराशिव जिल्हावासियांना पण लक्षात येणार आहे. निवडणुका आल्या की या पक्षातून त्या पक्षात आणि त्या पक्षातून या पक्षात येणाऱ्या जाणाऱ्यांची गर्दी दिसून येत असते. त्या गर्दीतीलच हा एक भाग सम होऊ नये एवढीच लोक जनतेची अपेक्षा असणार आहे मात्र खरं.
तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj credit cooperative society limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj credit cooperative society limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj credit cooperative society Barshi limited, Barshi, जिल्हा सोलापूर. कळंब नगर परिषद निवडणुकीत नगरसेवक पदासाठी अर्ज भरलेल्या कळंब शहरातील सर्व परिचित असलेले असा प्राध्यापक संजय घुले यांच्या पत्नीची उमेदवारी त्यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप नोंदवल्यामुळं आणि तो आक्षेप निवडणूक अधिकाऱ्यांनी ग्राह्य धरल्यामुळं त्यांचा निवडणूक अर्ज बाद करण्यात आला आहे. संजय घुले हे कळंब नगर परिषदेचा गाळा त्यांच्या संस्थेसाठी त्यांनी घेतलेला आहे आणि ते वापरत आहे आणि नेमका हाच याचा बद्दलचाच आक्षेप विरोधी उमेदवारांनी सो संजय घुले यांच्या अर्जावर घेतलेला होता आणि यावर मग सुनावणी झाली. ही सुनावणी झाल्यानंतर काल दुपारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी संजय घुले यांच्या पत्नीचा अर्ज रद्दबातल ठरवला. नेमकी अशीच तक्रार धाराशिव शहरातील प्रभाग क्रमांक सात मधील भाजपचे उमेदवार, भाजपचे शहराध्यक्ष असलेले अमित दिलीप शिंदे यांच्या विरोधात पण विरोधी उमेदवार कृष्णा मुंडे यांनी आक्षेप घेतलेला होता. या आक्षेपावर पण काल जोरदार अशी सुनावणी पार पडली. सुनावणी झाल्यानंतर तात्काळ निर्णय निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी देऊ शकलेले नाही देऊ शकले नव्हते. मात्र सुनावणी झाल्यानंतर अडीच ते तीन तासानंतर त्यांनी निर्णय दिला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवार कृष्णा मुंडे आणि माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांचा आक्षेप अधिकाऱ्यांनी फेटाळून लावला आणि अमित शिंदे यांची उमेदवारी कायम ठेवली. या दोन परस्पर विरोध निकालामुळे साहजिकच त्याबाबत जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. एका त्याच प्र त्याच प्रकारच्या आक्षेपावर एका ठिकाणी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी बाद ठरवतात, तर दुसऱ्या ठिकाणचे निवडणूक निर्णय अधिकारी तो आक्षेपच फेटाळून लावतात. हे विरोधाभास असलेलं चित्र पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळं निवडणूक कशी होते आणि कशी निवडणूक प्रक्रिया चालते याचं याची डोहा याची डोळी याची देहा लोकांना दर्शन झालेलं आहे. त्यामुळं आता बघायचं निवडणुकीत काय होतं, निवडणूक निर्णय अधिकारी पुढं कुठल्या कुठल्या प्रकारचे निर्णय घेतात याकडेही आपलं लक्ष आपण आपलं सर्वांचं लक्ष असणार आहे आणि ते लक्ष असूही द्यावं लागणार आहे. आपण आता इथंच थांबतोय. तुम्ही आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.